रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या नवरात्रीनिमित्त दुर्गा मातेचे अत्यंत सुंदर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास नक्की शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. तांब्याचं भरण घेईन आंब्याची आंघोळ करीन ग, आंब्याची आंघोळ करीन. तांब्याचं भरण घेईन आंब्याची आंघोळ करीन ग, आंब्याची आंघोळ करीन. हळदी कुंकवान मळवट भरीन आंबेचा, हळदी कुंकवान मळवट भरीन आंबेचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. साडी चोळी घेईन आंब्याची ओटी भरीन ग, आंब्याची ओटी भरीन. साडी चोळी घेईन आंब्याची ओटी भरीन ग, आंब्याची ओटी भरीन. मिठा पिठाचा जोगवा वाढीन आंबेचा, मिठा पिठाचा जोगवा वाढीन आंबेचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा.
नैवेद्य पुरण पोळीचा, विडा तांबूळ पानाचा, बाई विडा तांबूळ पानाचा. नैवेद्य पुरण पोळीचा, विडा तांबूळ पानाचा, बाई विडा तांबूळ पानाचा. संबळ तुंतुन वाजवीन अंबेच्या नावाचा, संबळ तुंतुन वाजवीन अंबेच्या नावाचा. गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. दिवा लावते जळते पोत, कापुराची लावते ज्योत, कापुराची लावते ज्योत. दिवा लावते जळते पोत, कापुराची लावते ज्योत, कापुराची लावते ज्योत. उदो उदो बोला जय जयकार अंबेचा, उदो उदो बोला जय जयकार अंबेचा. गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा. गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा, गोंधळ मांडीला मी भवानी आईचा. धन्यवाद.